नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक मारुती भापकर आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
अ, पण सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे, तर काय वाटतंय, कसं सुरू?
अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या अ, जाहीर झालेल्या आहेत. त्या संदर्भात अ, आर प्रभाग रचना झालेली आहे. आरक्षण सोडत देखील अकरा तारखेला, मागच्या अकरा तारखेला जाहीर करण्यात आली आणि आरक्षण सोडतीच्या वेळी त्या ठिकाणी विभागीय आयुक्त अ, पुणे जिल्ह्याचे, जे चार जिल्ह्याचं नेतृत्व करतात, आणि निवडणूक निर्णय अधिकारी अ, हे उपस्थित असताना, ती सोडत होत असताना सुरुवातीलाच मी त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला की ह्या निवडणुकीच्या संदर्भात ही निवडणूक प्रक्रिया पुढे नेत असताना ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशा प्रकारची मागणी देशभरातील लोक करतायत, महाराष्ट्रातील लोक करतायत आणि पिंपरी चिंचवडचे नागरिक म्हणून आम्ही देखील करत आहोत. तर त्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये मशीनच्या संदर्भात संभ्रम आहे, संशय आहे. अशा स्थितीमध्ये तुम्ही ती प्रक्रिया पुढे रेटत आहात. तसेच मतदार यादीमधील दुबार आणि तिबार जी नावं आहेत त्यामध्ये अ, अनेक नावं अ, बोगस मतदानामुळे अ, निवडणूक प्रक्रियेमध्ये त्याच्यावरती मोठा प्रभाव पडतो आणि त्यातून अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एक मताने सुद्धा माणूस हरू शकतो किंवा जिंकू शकतो. अशा स्थितीमध्ये अ, मतदारांचं, मतदार याद्यांचं शुद्धीकरण किंवा त्या स्वच्छ करणं ही प्रक्रिया खूप महत्वाची आहे. पण ती न करता आज या ठिकाणी मतदार याद्या अंतिम केलेल्या आहेत आणि त्या जाहीर केल्यात आणि त्या विक्रीसाठी देखील ठेवलेल्या आहेत. म्हणजे अ, अ, त्याच पद्धतीने ईव्हीएम मशीनमध्ये जे व्हीव्हीपॅट या जे आहेत ती सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये नसणार आहे. म्हणल्यानंतर निवडणूक आयोग अ, अशा पद्धतीने लोकशाहीच्या नावावरती हुकुमशाही चालवून ही प्रक्रिया पुढे रेटते आणि निवडणुकीला सामोरे आमच्यासारख्या अ, इच्छुक उमेदवारांना किंवा शहरातील सगळ्याच लोकांना अ, पुढे जावं लागते. लोकशाही प्रक्रियेमध्ये अ, निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा आत्मा आहे. निवडणूक अ, होणे आणि त्यातून लोकप्रतिनिधी निवडून जाणे आणि त्यांच्या माध्यमातून लोकशाहीचा कारभार करणे, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातूनच ही सभागृह तयार होत असतात. अशा स्थितीमध्ये अशा प्रकारे दुबार आणि तिबार नावं असणारे किंवा बोगस मतदान असताना त्याच मतदार यादीवरती निवडणूक घेणे, मशीनच्या बाबत संभ्रम आणि संशय असताना अ, निवडणूक त्याच पद्धतीने घेणे आणि दुसऱ्या बाजूला अ, बिहारचा जो निकाल आलेला आहे त्या संदर्भात निवडणूक आयोगाने अ, मतदार याद्या अंतिम करत असताना सात कोटी बेचाळीस लाख एस आय आर करून सात कोटी बेचाळीस लाख मतदार अंतिम केलेले असताना प्रत्यक्ष निकाल लागल्यानंतर त्या ठिकाणी एकूण मतदान जे झालं ते सदुसष्ट पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंट एवढं मतदान झालं. म्हणजे साधारणतः पाच साडेपाच कोटी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्या काउंट केल्यानंतर तेवढंच मतदान यायला हवं होतं, मात्र तसं न होता त्या ठिकाणी सात कोटी पंचेचाळीस लाख अशा पद्धतीचं मतदान आलं आणि ते अनेक लोकांनी कागदपत्रासह निवडणूक आयोगाच्या पत्रका पत्र प्रेस नोटसह जे जाहीर केलं, म्हणजे प्रत्यक्षात शंभर टक्क्यापेक्षा अधिक मतदान त्या ठिकाणी झालेलं दिसलं आणि त्यातून त्या ठिकाणी दोनशे दोन जागा सत्ताधारी पक्षाला मिळाल्याचं दिसतंय. यापूर्वी देखील निवडणूक प्रक्रियेमध्ये अशा प्रकारचे घोळ, ई व्ही एम मशीनची अफरातफर, त्या ठिकाणी मोठमोठ्या रात्रीच्या वेळी येणं आणि मतदान स्ट्रॉंग रूममध्ये त्याची उपस्थिती लावणं, गाड्या घुसणे, गाड्या बाहेर निघणं, ई व्ही एम मशीन नाही त्या ठिकाणी मिळून येणं, ह्या सगळा संशय आणि संभ्रम निर्माण करणारा भाग आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने या संदर्भात निवडणूक आयोग हा घटनात्मक दर्जा असणारं ही व्यवस्था आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने इथले जे मतदार आहेत, नागरिक आहेत, हे लोकशाही प्रणालीमध्ये सर्वोच्च असताना त्यांच्या भावना, त्यांचे जे संशय आहेत ते सगळे दूर करून ही प्रक्रिया पुढे न्यायला हवी. मात्र तसं न होता स्थानिक स्वराज्य संस्था अशा पद्धतीने निवडणुकीच्या माध्यमातून पुढे जाण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे आणि ही खरं तर खूप आक्षेपार्ह आहे. मात्र आता निवडणूक जाहीर झालेल्या आहेत, निवडणूक प्रक्रिया जाहीर झालेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घेण्याचं सांगितलेलं आहे. या निवडणुकीला या शहरातले ही ही प्रक्रिया आवडणारे आणि न आवडणारे सगळे सामोरे जाणार आहेत. बघूया पुढे काय होतंय ते आपण पाहणार पुढच्या काळात पाहणार आहोत.
आता आपण पाहिले तर एका रात्रीत दोन प्रभागाचे आरक्षण बदलण्यात आले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, म्हणून निवडणूक ही जी काही स्थानिक स्वराज्य संस्थाची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने रामकृष्ण मोरे प्रेक्षा प्रेक्षागृहामध्ये आरक्षण सोडत होत असताना ती आम्हा सगळ्यांना वाटत होतं की अतिशय पारदर्शक पद्धतीने झाली, सगळ्यांच्या लोकांच्या समोर ती सगळी दाखवण्यात आलं, जाहीर करण्यात आलं, त्याला परत ते राहिलेल्या चिठ्ठ्या सील करण्यात आल्या, ही सगळी प्रक्रिया आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिली. मात्र ती आरक्षण सोडतीमध्ये ज्या तेरा चिठ्ठ्या उचलायच्या होत्या त्या अकराच उचलल्या आणि दोन प्रभागाची अडचण झाली आणि त्याच्यात मग ते कायद्याचा आधार घेऊन ते दोन आरक्षण बदलल्याचे प्रभाग क्रमांक मला वाटतं तीस आणि आनंदनगर आणि चिंचवड परिषदला एकोणीस या दोन प्रभागात ते केलेलं दिसते. तर ह्याच्यामध्ये हा निश्चित निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेला तडा देणारा प्रकार आहे. याची खरं खरं याची सखोल चौकशी झाली पाहिजे, याच्यामध्ये कोणाचा हात आहे ते पाहिलं पाहिजे, संबंधित अधिकाऱ्याला निलंबित केलं पाहिजे, त्या प्रक्रियेमध्ये सामील असणाऱ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. ही सगळी प्रक्रिया जर अशा पद्धतीने निवडणूक आयोगाकडे आणि आमच्याकडनं चूक झाली आणि आम्ही ह्या ह्या कायद्यानुसार दुरुस्त केली, अरे तुमच्याकडनं चूक झालीच कशी? तुम्ही झोपेत काम करत होता का आरक्षण सोडत करत होता त्यावेळी? आणि तिथे जे काही बसलेलं संपूर्ण प्रेक्षागृह त्या ठिकाणी नागरिकांचे नागरिक त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्यांच्या देखत तुम्ही कायद्याचे काही कलम सांगून त्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून अशा प्रकारची गंभीर चूक केलेली आहे. मग ती गंभीर चूक केली तर तुम्ही तुमच्या मनमानी पद्धतीने कसंही करणार का? तर हे पूर्णपणे संशय व्यक्त होणार, संभ्रम निर्माण करणार आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये यामध्ये देखील भ्रष्टाचार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून निवडणूक आयोगाने या प्रकरणाची गंभीरपणे दखल घ्यावी, याची संपूर्ण चौकशी करावी, यात जे दोषी अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्या ठिकाणचे विभागीय आयुक्त त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करत होते, त्या ठिकाणी निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी होते, इतर अधिकारी होते, ते काय करत होते नेमके? त्यांनी अगोदर त्याचं प्रात्यक्षिक केलं होतं, सगळी प्रक्रिया त्यांना माहिती आहे, सगळे कायदे त्यांना माहिती आहेत. निवडणूक आयोगाने त्यांच्या सोयीचे कायदे केलेले आहेत, अनेक बदल केलेले आहेत आणि मग हे सगळे बदल केलेले असताना यांना संपूर्ण ज्ञात असताना ही आरक्षण सोडत झाल्यानंतर सात आठ दिवसांनी तुम्ही अशा पद्धतीचा बदल कसा करू शकता आणि जर केलेला असेल तर त्याच्या मागचं काय रहस्य आहे हे लोकांच्या समोर आलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आपल्याला काय वाटतं, आपण सामोरे जाणार का या निवडणुकीला?
नाही नाही मी प्रभाग क्रमांक चौदा मोहननगर, आकुर्डी, दत्तवाडी, विठ्ठलवाडी, तुळजाई वस्ती, विवेकनगर, क्रांतीनगर, शिवश्री सोसायटी, ऐश्वर्यम सोसायटी, रामनगर, महात्मा फुले नगर, चिंचोली स्टेशन, त्याच्यानंतर साईबाबा नगर असा आमचा चौदा प्रभाग क्रमांक चौदा येतोय आणि त्यामध्ये छप्पन हजारांपेक्षा अधिक मतदार आहेत. आणि मी मागच्या चार पाच निवडणुका लढलेलो आहे. सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत निवडणुका लढलेलो आहे. दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये अपक्ष नगरसेवक म्हणून देखील काम केलेलं आहे. मी वार्ड सभेच्या माध्यमातून लोकांना विचारून विचारविनिमय करून काम करणारा नगरसेवक म्हणून भारतातला मी पहिला नगरसेवक होतो. आणि दोन हजार बाराला दुई दोन सदस्यीय पद्धत झाल्यामुळे मला निसटच्या मताने पराभव स्वीकारावा लागला. मात्र मोहननगर आणि हा जो काही प्रभाग क्रमांक चौदा आहे त्यामधल्या ज्या काही मूलभूत समस्या लोकांच्या आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, नाला सफाईचा नाले सफाईचा प्रश्न असेल, मोकाट कुत्र्यांचा उपद्रव असेल, त्याच पद्धतीने रस्त्यांचे जे काही निकृष्ट कामाचा विषय असेल, आमचा जलतरण तलाव दोन हजार सोळा पासून बंद आहे मोहननगरचा, तो विषय असेल, त्याच्यानंतर एस आर एच्या माध्यमातून जे काही प्रकल्प आमचे तीन चार ठिकाणी येऊ घातलेले आहेत त्यामध्ये एस आर एच्या संदर्भात पात्र आणि अपात्र यादीच्या संदर्भात लोकांवर अन्याय होण्याची शक्यता आहे. तसेच लोकांना पाचशे चौरस फुटाचं घर मिळावं अशा प्रकारची मागणीचा पाठपुरावा आम्ही अनेक वर्षापासून करतोय. मोहननगर परिसरामध्ये आणि आकुर्डी परिसरामध्ये महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये उद्यानाचे आरक्षण असतील, क्रीडांगणाचे आरक्षण असतील, दवाखान्याचे आरक्षण असतील, त्याच्यानंतर भाजी मंडईचे आरक्षण असतील, ओपन स्पेसच्या जागा असतील, ह्या या संदर्भात कुणीही हात घालत नाही, त्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत नाही. मी नगरसेवक असताना पंतप्रधान आवास योजना जी आहे पाचशे छप्पन त्या ठिकाणी घरकुल उपलब्ध झाले आणि ते आता वाटप झाले, तिथं लोक राहायला आलेले आहेत. मी माझ्या दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये अथक परिश्रम घेऊन ही आरक्षण ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ती आरक्षणाची जागा ताब्यात घेतल्यामुळं त्या ठिकाणी आता ती लोक जे राहतात त्यांना ती घरकुल उपलब्ध झालेले आहेत. तर अशा अनेक जागा आहेत, आणखीन घरकुलाच्या जागा देखील आमच्या प्रभागामध्ये आहेत. आमच्या विभागामध्ये क्रीडांगणाची खूप आवश्यकता आहे आणि ती आरक्षणाची जागा आहे. मी नगरसेवक असताना ते जवळपास पन्नास साठ टक्के काम पूर्णत्वास नेलं होतं. ती प्रक्रिया खूप लांबवरची आहे. महानगरपालिकेचा नगर रचना विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालयात काही पाठपुरावा करावा लागतो आणि मग ते ताब्यात घेतला जातो. मूळ मालक ती जागा काही ताब्यात देत नाही. मात्र टी डी आरच्या मोबदल्यामध्ये त्यांना जागा द्या अशी आम्ही विनंती केली होती, त्यांनी ऐकलं नाही. मग आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ही पंतप्रधान आवास योजनेची जागा घेतलेली आहे, घेतली होती त्यावेळी. आणि उर्वरित जागांची देखील प्रक्रिया आम्ही सुरू केली होती. ती काही चाळीस टक्के, काही पन्नास टक्के, काही साठ टक्के पुढे नेली होती. मात्र मी दोन हजार बाराला निवडणूक हारल्यानंतर ती प्रक्रिया नंतरचे जे काही सन्माननीय निवडून आले त्यांनी ती पुढे नेली नाही. दोन हजार सोळा पासून राजश्री जलतरण तलाव बंद आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि त्याची उंची कमी करायची म्हणून, पण तो आज तागायत सुरू झाला नाही. त्याच्यावर आम्ही मागच्या दहा वर्षापासून पाठपुरावा नगरसेवक नसतानाही करतोय की बुवा लोकांना ती उपलब्ध झालं पाहिजे. आता त्याचं टेंडर निघून ती प्रक्रिया सुरू झाली, मात्र सोळा पासून आतापर्यंत त्यांना वंचित ठेवण्यात आलं. याला संपूर्णतः इथं प्रतिनिधित्व करणारे लोक जबाबदार आहेत. तसेच मोहननगरचा जो काही छत्रपती शिवाजी महाराज स्वागत कमान ते मेहता हॉस्पिटल सोळा कोटीचा सिमेंट रोड आहे, त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी महावितरणच्या तारा, drainage line, storm water line त्यांनी तोडल्या मोठ्या प्रमाणात आणि तेव्हापासून या विभागामध्ये वीज पुरवठ्याच्या संदर्भात खूप त्रास लोकांना सहन करावा लागतो. आकुर्डी, काळभोरनगर, मोहननगर या भागामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होणं आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी एल टी आणि एस टी लाईन बदलणे, नवीन टाकणे, नवीन ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी लावण्यात यावे, लाव लावले पाहिजेत. त्याचं जे काही भार नियमन आहे ते व्यवस्थित त्याचं वितरण जे लोड येतोय आणि त्यामुळं केबल गरम होऊन त्या ब्रेक होतात आणि लोकांना समस्या, विजेचा प्रॉब्लेम खूप मोठा समस्या या भागामध्ये आहे. आणि मग हे सगळे प्रश्न सोडवण्याकरता, आरक्षणाच्या जागा ताब्यात घेण्याकरता, या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याकरता आणि या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळण्याकरता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला प्रभाग क्रमांक चौदा मधले जे काही मूलभूत पायाभूत सुविधा आहेत त्या दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीने मिळाव्यात आणि पिंपरी चिंचवड शहरातला जे काही भय आणि भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारचा वादा दोन हजार सतराला सत्तारूढ भाजी भारतीय जनता पक्षाने त्यांच्या नेत्यांनी केला होता. मात्र दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंत पाच वर्षाचा पहिला त्यांचा सत्ता काळात आणि नंतरच्या प्रशासकीय राजवटीच्या काळात मागच्या पंचवीस वर्षात जेवढा भ्रष्टाचार नाही झाला तेवढा भ्रष्टाचार या कालावधीमध्ये झाला. करदात्या नागरिकांची जी तिजोरी आहे त्याच्यामध्ये या शहरातले जे काही तीस लाख लोक आहेत त्यामध्ये आपण सगळे आलो, आपण टॅक्स रूपाने पैसे देतो आणि त्याच्यातनं सात आठ हजार कोटीचं बजेट या महापालिकेचं तयार होतं. मात्र त्या करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती दिवसा ढवळ्या दरोडे घातले जातात, चोऱ्या केल्या जातात. आणि म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी पिंपरी चिंचवड शहरातल्या करदात्या नागरिकांची तिजोरी सुरक्षित राहावी, त्याचं संरक्षण करावं म्हणून मी या निवडणुकीद्वारे मतदारांना आशीर्वाद मागणार आहे. मतदारांनी ठरवायचे की तुमच्या तिजोरीचं संरक्षण करणाऱ्यांना महापालिकेच्या सभागृहात पाठवायचं का तुमच्या तिजोरीच्या चोऱ्या करणाऱ्या दरोडेखोरांना पाठवायचं, याचा निर्णय आगामी निवडणुकीमध्ये मतदारांनी चौदा नंबरच्या प्रभागातील सन्माननीय मतदारांनी घ्यायचा आहे. मी विनंतीपूर्वक अशा प्रकारची विनंती मतदारांपर्यंत करणार आहे, आजही करतोय, पुढच्या काळातही करणार. मतदारांनी जर मला पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करायची संधी दिली तर निश्चित मतदारांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता पुढच्या काळामध्ये या प्रभाग क्रमांक चौरा चौदाचा सर्वांगीण विकास, त्यांच्या मूलभूत समस्या आणि शहर पातळीवरती भय भ्रष्टाचार मुक्त महापालिका करण्यासाठी माझ्या मध्ये जेवढी शक्ती आहे, जेवढी काही ताकद आहे तेवढी ताकद लावून त्या तशा पद्धतीचं काम पुढच्या काळात मी करणार आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद. आज आपण पाहिले की मारुती भापकर यांनी पिंपरी चिंचवड शहरातील अनेक समस्या मांडल्यात, आपली त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे, तसेच विविध मागण्या या परीने त्यांनी केल्या आहेत. धन्यवाद.